ओम शांती. 31 डिसेंबर 1995ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे डायमण्ड वर्षामध्ये फरिश्ता बनून बापदादांच्या छत्रछायेची आणि प्रेमाची अनुभूती करा. बाबा या वाणीमध्ये म्हणतात, समोरची आत्मा कितीही काळी असली तरी मुलांची नजर पडली की ती चमकायला लागेल. ज्याची जुबली साजरी करतात त्याला गिफ्ट देतात आणि तेही त्याच्या आवडीप्रमाणे. बाबा म्हणतात, जाणाऱ्या वर्षाला दृढ संकल्पाने निरोप द्या. जोपर्यंत आत्मअभिमानी स्थिती बनत नाही तोपर्यंत केलेला संकल्प पुन्हा पुन्हा स्मृतीमध्ये आणा. ओम शांती. 31 डिसेंबर 1995ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे डायमण्ड वर्षामध्ये फरिश्ता बनून बापदादांच्या छत्रछायेची आणि प्रेमाची अनुभूती करा. आज बापदादा आपल्या डायमंडप्रमाणे चमकणाऱ्या मुलांना आणि डायमंड बनणाऱ्या मुलांना भेटत आहेत. बाबा म्हणतात, डायमंड वर्ष साजरा करणे म्हणजे डायमंड बनणे. अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत कोणाच्याही संपर्कात आले तरी डायमंड बनून डायमंड पाहायचा आहे. मग समोरची आत्मा कितीही काळी असली तरी मुलांची नजर पडल्याने ती चमकायला लागेल. डायमंड तसाही खूप जपून ठेवतात. त्याला कसला डाग नाही लागला पाहिजे, हवा नाही लागली पाहिजे, कोणाची नजर नाही लागली पाहिजे किंवा कोणी चोरू नये म्हणूनही लपवून ठेवतात. तसेच बाबा म्हणतात, जर विघ्नांच्या वशीभूत झाले किंवा स्वभावाच्या वशीभूत झाले तर डायमंडला डाग लागेल. बाबा म्हणतात, विघ्न तर येणारच आहे. विघ्न नाही आले तर विघ्न विनाशक टायटल कसं काय प्रसिद्ध होईल? विघ्न विनाश करणारे विघ्न विनाश करतील तेव्हाच तर विजयी होतील.
विघ्न विनाशकचे कार्य काय आहे? स्वतःचे विघ्नही समाप्त करणे आणि दुसऱ्यांचेही विघ्न समाप्त करायला मदत करणे. बाबा म्हणतात यावर्षी सगळ्यांनी चालता फिरता फरिश्ता बनावं. बाबांची अशी इच्छा आहे की फरिश्ता म्हणजे लाईटचा आकार. जसे ब्रह्मा बाप फरिश्ता आहेत तसेच ब्रह्मा बाप समान फरिश्ता स्वरूपमध्ये स्थित होऊन प्रत्येक कर्म करा. कल्पना करा, जर आपल्या आजूबाजूला सगळेच फरिश्ता आहेत असे समजले तर फरिश्त्याचं कार्य काय असते? सहजतेने चालणे, सहजतेने बोलणे, कोणत्याही विकाराच्या अवगुणांच्या वशीभूत न होणे, कोणालाही न दुखवणे, सगळ्यांची मदत करणे. सगळीकडेच फरिश्ते दिसले तर हेच अव्यक्त वतन बनून जाईल. स्थापनेच्या निमित्त शिवबाबा तर आहेच, पण निमित्त ब्रह्मा बाबा बनले. स्वतःला ब्रह्मा कुमार ब्रह्मा कुमारी म्हणताना, शिवकुमार आणि शिवकुमारी तर म्हणत नाही. म्हणजेच ब्रह्मा बाबांच्या स्थापनेच्या कार्याची ही जुबली आहे. ज्याची जुबली साजरी करतात त्याला गिफ्ट देतात आणि ते गिफ्टही त्याच्या आवडीप्रमाणे. बाबांना मनापासून आवडणारे गिफ्ट आहे चालता फिरता फरिश्ता स्वरूप, डबल लाईट. फरिश्ता स्वरूप बनून जा. फरिश्ता स्वरूपमध्ये कोणतेच विघ्न प्रभावित करणार नाही. फरिश्ता म्हणजे एका सेकंदात कुठेही जाणारा. मुलांचे संकल्प, वृत्ती, दृष्टी सगळंच डबल लाईट बनून गेलं पाहिजे.
फरिश्ता स्वरूप बनण्यासाठी बाबा म्हणतात अमृतवेले रोज स्मृतीमध्ये आणा, मी फरिश्ता आहे, मी अवतरित आत्मा आहे. जो फरिश्ता बनेल बाबा त्याची छत्रछाया बनतील. जेव्हा मुलं फरिश्ता स्वरूप बनून जातील तेव्हा या फरिश्ता स्वरूपमधून अष्टशक्तिया दिसतील. जर कोणाला तुमच्याकडून सहनशक्तीचा अनुभव होईल तर त्याला मदत मिळेल. कोणाला निर्णय करण्याच्या शक्तीचा अनुभव होईल. जे दृढ निश्चय ठेवतात त्यांचा नेहमी विजय होतो. पाच तत्वांकडूनही पेपर येतील, विघ्न येतील आणि वेगवेगळ्या आत्मांकडूनही वेगवेगळे पेपर येतील. तशी मायाची रूपं खूप आहेत. कौरव 5च्या पटीत 100 सांगतात, तसेच मायाचे रूप 100 म्हणता येतील. कोणतेही विघ्न आले तरी समावून घेण्याच्या शक्तीने तुम्ही ते समावून घ्या. बाबा म्हणतात जाणाऱ्या वर्षालाही गिफ्ट द्यायचे आहे. जाणाऱ्या वर्षाला द्यायची गिफ्ट आपल्यातील कमी कमजोरी. जसं भक्तीमध्ये शिवाला काटेरी फुलं दिले, आता जाणाऱ्या वर्षाला कमी कमजोरी द्या. बाबा म्हणतात ते वर्ष तरी शहाणा आहे, 5000 वर्षापर्यंत पुन्हा येणार नाही. आणि मुलं दिलेलं गिफ्ट परत घेऊन घेतात. एखाद्याला दिलेली वस्तू तरी परत घेत नाहीत, पण आपल्या कमी कमजोरींमध्ये खूप मोह असतो. म्हणून बाबा म्हणतात जाणाऱ्या वर्षाला दृढ संकल्पाने निरोप द्या. दिलेलं गिफ्ट परत घेणार नाही हाही दृढ संकल्प करा. जोपर्यंत आत्मअभिमानी स्थिती बनत नाही तोपर्यंत पुन्हा पुन्हा केलेला संकल्प स्मृतीमध्ये आणा. अमृतवेलेपासून रात्री झोपेपर्यंत पुन्हा पुन्हा स्मृतीमध्ये आणा. नेहमी चेक करा, जमा किती केले.
कारण कोणाला दुःख दिले नाही याची जाणीव असते, पण जमा किती केले हे चेक करा. बाबा म्हणतात राज्य करणे आणि पूजा होणे या दोन्हीचा आधार आहे आताचे जमा खाते. आता जितकं जमा कराल त्याच्याच प्रमाणात राज्यही मिळेल आणि पूजाही त्याच प्रमाणात होईल. बाबा म्हणतात निष्काळजीपणा आणि दुसऱ्यांना पाहणे या दोन गोष्टींना या वर्षात निरोप द्यायचा आहे आणि अनुकरण बाबांचे करायचे आहे, भाऊ बहिणींचे नाही. ओम शांती.